त्यांनी ती ऑडिओ क्लिप काढली मला माहीतच होतं मी काम लँड झालो आणि ती ऑडिओ क्लिप आली ऑडिओ क्लिप आल्यानंतर माझ्यासारखी जे काय अडचण झाली मी ते तुम्हाला सांग पाच वर्ष मी कधी पोलीस घेऊन फिरलो नाही पाच वर्ष मी कधी पोलीस म्हणजे मागच्या गाडीत होतं एक बिचारा पुढं आपले एक कॉन्स्टेबल असेल तो बिर फरायचा मला माहिती नव्हतं आहे का नाही हे आता पांढरला पहिल्यांदा बाहेर काढलं मी सकाळ भरून त्यांना एकच सांगितलं बाबांना तुम्ही माझ्याबरोबर करू नका तुम्ही गाडीत बसा गोळीचा आवाज झाला की मी तुम्हाला सांगतो मग तुमचा आता याच्यातून आपण एक पाऊल पुढं जाऊ मला फार आनंद झाला तुम्ही उगीच कोरडे दादा त्या कोण माझी सभापतींना एवढं वाईट बोलले रेल्वे ते काय त्याचं नाव माहित नाही कलेक्टर नाही गाडगी काय मला माहित नाही माझी सदस्य काय वाटत त्यांनी ती ऑडिओ क्लिप काढली मला माहितच नव्हतं मी काम्पोटरला लँड झालो आणि ती ऑडिओ क्लिप आली ऑडिओ क्लिप आल्यानंतर माझ्यासारखी जी काय अडचण झाली मी ते तुम्हाला सांगतो पाच वर्ष मी कधी पोलीस घेऊन फिरलो नाही पाच वर्ष मी कधी पोलीस म्हणजे मागच्या गाडीत होता एक पिक्चर पुढं आपलं एक कॉन्स्टेबल असेल तो पिढं करायचा मला माहित नव्हता आहे का नाही पण ती घटना घडल्यामुळे मला पोलिसांनी तीन तीन करी दिली एक कुठं उपाय एक पुढं केलं दुसरं हे पाठीमागव आता यांना घेऊन फिरावं तर लोक नको मंत्रीला मागलाय यांना नाही घेऊन फिरावं तर हे जे निवेदन देतात ना तिच्या आपल्या सगळे पोळं झालं ते म्हणजे आम्ही तुमच्यासाठी संरक्षण मागतोय आणि तुम्ही घ्यायला हे आता पाहण्याला पहिले ती बाहेर काढले मी सकाळ भरून त्यांना एकच सांगितलं बाबांना तुम्ही माझ्याबरोबर करू नका तुम्ही गाडीत बसा गोळीचा आवाज झाला की मी तुम्हाला सांगतो म्हणतो का आपल्याला सवय सवय करायचं बरं गंमत अशी आहे त्याच्यामध्ये एक आला होता काल कॉन्स्टेबल तो बंदूक घेऊन मी म्हणते इकडे राहतो पुरी पाठवलं म्हणते साहेबांनी सांगितलं सर्व स्वीकार म्हणलं आहे तू तो म्हणलं आता मी पारण्यास आपल्या नशीबाला गोळी मारणारा पण पार द्यायचा आणि वाचनाला पण पार द्यायचा फिरका अस मी म्हटलं बाबा दुःखांती घेईल काळजी करू नको मी काही लोक